जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी प्रत्येक विद्यार्थी आणि विद्यार्थिनीने उच्च शिक्षण घेऊन आपल्या स्वतःच्या पायावर उभे राहण्याची गरज आहे. शिक्षणाशिवाय पर्याय नाही. मुलांपेक्षा मुलींची शिक्षणामध्ये मोठी प्रगती असून तरुणांनी देखील शिक्षणाला महत्त्व दिले पाहिजे. शिक्षणातच त्यांचे भविष्य अवलंबून असल्याचे प्रतिपादन हुतात्मा बाबू गेणू शिक्षण संस्थेचे सेक्रेटरी कुशल भापसे यांनी केले आहे. पाथर्डी तालुक्यातील निंबोडी फाटा या ठिकाणी हुतात्मा बाबू गेणू शिक्षण संस्थेच्या सहा विद्यालयातील गुणवंत विद्यार्थ्यांसह तिसगाव येथील वृद्धेश्वर विद्यालय, करंजी येथील श्री नवनाथ विद्यालय, खांडगाव येथील तनपुरे बाबा विद्यालय अशा परिसरातील इतरही विद्यालयातील दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांचा त्यांच्या पालकांसह सन्मान करून त्यांना पुढील शैक्षणिक कार्याच्या शुभेच्छा देण्यात आल्या. हुतात्मा बाबू गेणू शिक्षण संस्थेच्या New English School Padali, New English School Mohaj Devde, New English School Mohaj Khurd, New English School Sakegaon, कन्या विद्यालय निंबोडी फाटा तसेच शशिकला बाबूराव भापसे ज्युनियर कॉलेज या विद्यालयांचा शंभर टक्के निकाल लागल्याच्या निमित्ताने संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी गुणवंत विद्यार्थ्यांसह विद्यालयाच्या शिक्षक, शिक्षिका, मुख्याध्यापक यांचा देखील यावेळी सन्मान केला. हुतात्मा बाबू गेणू शिक्षण संस्था शिक्षणाला महत्त्व देणारी शैक्षणिक संस्था असून अनेक गोरगरीब कुटुंबातील विद्यार्थ्यांना मदतीचा हात देऊन शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचे काम या संस्थेने केले आहे. सामाजिक बांधिलकी म्हणून यापुढे देखील या संस्थेच्या माध्यमातून गरीब गरजू विद्यार्थ्यांना निश्चितपणे शैक्षणिक क्षेत्रात सहकार्य करण्याची भूमिका या संस्थेची राहिली, असे कुशल भापसे यावेळी म्हणाले. यावेळी शिक्षण संस्थेच्या विश्वस्त श्रीमती संगीता भापसे यांच्यासह मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना आणि पालकांना स्नेहभोजन देऊन या कार्यक्रमाची सांगता झाली. प्रतिनिधी मयूर मुखेकर, तिसगाव.
प्रांगणामध्ये घ्यायचा होता, पण पाऊस खूप जास्त झाल्यामुळं कार्यक्रम आपल्याला अचानक या ठिकाणी शिफ्ट करावा लागला. पण तरीही आपण सर्वच जण या ठिकाणी उपस्थित राहिला. प्रथम आपल्या सर्वांचं मी आभार व्यक्त करतो. आणि खऱ्या अर्थानं जे दहावी बारावी मध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय, चतुर्थ आलेले विद्यार्थी आहेत, अशा सर्वच विद्यार्थ्यांचं आपण सर्वांनी टाळ्या वाजवून अभिनंदन करायचे. त्याचबरोबर या ठिकाणी आमचे संस्थेतील खरे सगळे स्तंभ म्हटलं तरी वावगं ठरणार नाही असे आमचे सर्वच मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद, ज्यांनी या विद्यार्थ्यांच्या यशामागे, शाळेच्या विकासामागे आणि शाळेच्या प्रगतीमागे त्यांचा एक निश्चितच खूप मोठा वाटा आहे, अशा सर्वांचाच आपण सर्वांनी टाळ्या वाजवून अभिनंदन करायचं. खऱ्या अर्थानं आजचा हा सत्कार सोहळा फक्त गुणवंत विद्यार्थी यांचा नव्हता, तर हा सत्कार सोहळा माझ्या संस्थेतील सर्व कर्मचारी वृंद जे अहोरात्र कष्ट घेतात या सर्व जणांचा आज हा सत्कार समारंभ आहे. निश्चितच वर्षाची सुरुवात, जून महिन्याची सुरुवात म्हणजे शालेय वर्षाची सुरुवात आता झालेली आहे आणि त्या अनुषंगाने आपण हा कार्यक्रम घेऊन आणि गोड असं जेवण देऊन निश्चितच पुढील वर्षासाठी एक कुठेतरी प्रेरणादायी ठरेल, कुठेतरी एक आशादायी ठरेल, अशा अनुषंगाने आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मी आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो, कौतुक करतो. एक शिक्षण संस्था चालक म्हणून काम करत असताना आपल्या परिसरात असलेले विद्यार्थी असतील, पालक असतील, शिक्षक असतील, निश्चितच यांचा कुठेतरी यथोचित सन्मान होणं गरजेचं असतं. त्या अनुषंगाने आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि त्याचबरोबर मी आपल्याला निश्चित सांगू इच्छितो की आपण सर्वजण खूप अशी मेहनत घेतली, पण दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना माझं एक सांगणं राहील, जसं आपण दहावी बारावी मध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक आणला, तसंच भविष्यामध्येही आपण चांगल्या पायऱ्या चढत असताना निश्चितच चांगलं क्षेत्र निवडा. कुठलंही क्षेत्र चुकीचं नसतं, फक्त आपल्या बुद्धीला जे पटल, आपल्या मनाला जे पटल ते क्षेत्र आपण निवडावं आणि त्या अनुषंगाने आपण सर्वांनी प्रयत्न करावे. जो प्रयत्न करतो त्याला यश नक्कीच मिळत असतं. आणि निश्चितच आज तुम्ही दहावी बारावीतून बाहेर पडताय, उद्या भविष्यात तुम्ही कलेक्टर झालात, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपण काम करत असाल, निश्चितच त्याही वेळेस आम्हाला आपला सन्मान करायला निश्चितच आनंद होईल. मी आपल्या सर्वांचं खरं कौतुक करेल, पण त्याचबरोबर आपल्या सोबत आलेले सर्व पालक पालकांचंही मी या ठिकाणी कौतुक करतो, कारण कारण या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वच पालक बंधू, खऱ्या अर्थानं सांगायचं म्हटलं तर आपण कष्ट करता, मेहनत घेता आणि त्या मेहनतीचं फळ आपले विद्यार्थी निश्चितच अशा सन्मानातून दाखवून देतात. त्यामुळं मी आपलं खूप खूप असं भरभरून सर्वांचंच कौतुक करतो. मध्ये आपल्या शाळेमध्ये, आपल्या सर्व परिसरामध्ये जास्तीत जास्त वृक्ष लागवड करावी, निसर्गाचं संवर्धन करावं, पर्यावरण वाचवावं, जेणेकरून आपल्याला पाऊस वेळेत पडेल. सर्व आपण पाहिलं एन्व्हायरमेंटल परिस्थिती.